नमस्कार. शासनाचा हा जो निर्णय आलेला आहे, उत्पन्नाची अट रद्द, तर याचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही सध्या युट्यूबला बघितले असतील आणि याबद्दलच बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे, तर त्यासाठी हा थोडा सविस्तर व्हिडिओ आपण बनवूया. कारण यामध्ये मी हे जे महत्वाचे बाकीचे जे आर आहे, तर हे सगळे स्क्रीनवर घेऊन आपण हे सगळं जे आहे तर ते नेमकं कशा पद्धतीने चालतं, ऍडमिशन कशा होतात, या जी आर नुसार आपल्याला फीज माफी होईल का, 2024 मध्ये नेमकं काय झालं, 23 मध्ये काय झालं, तर हे सगळं की जे या 4 PDF मध्ये आहे, तर ते सगळं आपण सविस्तर स्टेप बाय स्टेप बघूया. बघा, आता समजा आपण पहिल्या जी आर ला जर का क्लिक केलं, बऱ्याचशा जणांना याची माहिती आहे आणि हे सगळे PDF जे आहेत हे आपण टेलिग्राम चॅनलवर शेअर करत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे टेलिग्राम चॅनलची, जॉईन केलं नसेल तर नक्की एकदा जॉईन करून घ्याल. बघा, आता हा जो जी आर आहे शासनाचा, आता हा आहे 29 जानेवारी 2025चा, म्हणजे थोडक्यात काल परवाचा हा आलेला जी आर आहे. तर यामध्ये काय दिलेलं आहे, तर सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गातील, थोडक्यात SEBC साठी हा जी आर आहे. पण समोर नेमकं काय दिलेलं आहे, तर उत्पन्नाची अट रद्द करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी फक्त नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र जे असतं आपलं, की जे 3 वर्षाचं मिळतं, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आपण तहसीलमधून काढतो, 3 वर्ष त्याला व्हॅलिडिटी असते आणि त्यावर खाली लिहिलेलं पण असतं की व्हॅलिड फॉर वर्ष असतं समोर 2027 का 2028, तर हे तुमच्याकडे असेल. आता हा जो निर्णय आहे, तर हा जरी समजा SEBC असं लिहिलेलं असेल तरी बाकीच्या कॅटेगरीसाठी हा नाही का, तर याबद्दल बरेचसे क्वेश्चन पालकांच्या मनामध्ये आहेत. आता काही व्हॉट्सअपला प्रश्न सुद्धा होते. आता बघा, जर आपण हा निर्णय जर का रीड केला तर काय दिलेलं दिसतं बघा, प्रस्तावना आहे सुरुवातीला केलेली. प्रस्तावनेमध्ये राज्यातील सामाजिक, हे सुरुवात ही बघा, राज्यातील सामाजिक आणि हे समोर रीड करतोय मी, व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील हे जे आरक्षण आहे, म्हणजे थोडक्यात SEBC चं आरक्षण आणि अधिनियम आहे 2024. तर यामध्ये त्यावेळेस जे GR निघले तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ होते. जसं आता समजा इथं आहे संदर्भ 1, नंतर मध्ये याच ठिकाणी संदर्भ 2 आहे, आता ही इथं संदर्भ 5 आलेला आहे बघा, आहे का. तर हे अगोदर आलेले जे काय PDF आहे, जे काय नोटिफिकेशन आहे वेळोवेळी आलेल्या, तर ते संदर्भ घेण्यात आलेले आहे आणि यामध्ये आपल्याला देण्यात आले दिसतं हे बघा संदर्भ क्रमांक 2 पण आहे. तर आता हे नेमकं PDF काय सांगतंय की हे सगळे जे संदर्भ आहे तर यानुसार आता जर समजा आपण बघितलं तर शैक्षणिक संस्थामध्ये किंवा सरळ सेवा भरतीमध्ये जो आपला संदर्भ क्रमांक 1 आहे तर त्यानुसार जवळपास 10% आरक्षण जे तर ते देण्यात आलेलं आहे. तर हे 10% आरक्षण SEBC कॅटेगरीला या संदर्भानुसार देण्यात आलेलं आहेच. पण आता समजा आपण जर का विचार केला तर अजून नेमकं काय संदर्भ क्रमांक 5 जो आहे तर त्यानुसार काय नेमकं, तर ही जी SEBC मध्ये येणारे जे पण विद्यार्थी आहे तर त्यांना परीक्षा शुल्काची जी प्रतिपूर्ती आहे तर ती करण्यात यावी असं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पण आता ही प्रतिपूर्ती म्हणजे काय, तर थोडक्यात स्कॉलरशिप. आपण अगोदर कॉलेजला ऍडमिशन करणार, कॉलेजवाल्यांनी जरी समजा आपल्याला ओपनच्या फीची डिमांड केली तरी सुद्धा आपण ज्यावेळेस महाडीबीटी वेबसाईटवर ऍप्लिकेशन देऊ, आपण जर क्वालिफाय असेल तर नक्कीच आपल्याला स्कॉलरशिप येईल. तर यासाठी उत्पन्नाच्या दाखल्याची अट आहे तर ती रद्द करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी फक्त नॉन क्रिमिलेयर जरी असलं तरी सुद्धा चालणार आहे. आता प्रश्न असा येतो की जर आपण समजा तहसीलमध्ये गेलो नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी तर आपल्याला उत्पन्नाचा दाखला द्यावाच लागतो. तर त्यामुळे यांनी जरी समजा उत्पन्नाची अट कॅन्सल केली पण उत्पन्नाचे दाखले अगोदरच आपल्याला काढावं लागतात. तर त्यामुळं यामध्ये असं काही फारसा असं काही हे नाहीये की आपण उत्पन्नाचा दाखला काढला नाही, फक्त नॉन क्रिमिलेयर्स काढलं. नॉन क्रिमिलेयर आपल्याला तसं मिळणारच नाही. उत्पन्नाचा दाखला असेल तरच नॉन क्रिमिलेयर मिळेल. नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी इन्कम सर्टिफिकेट लागते, तर त्यामुळे इन्कम सर्टिफिकेट जर नसेल तर आपल्याला नॉन क्रिमिलेयर मिळणार नाही. हा महत्वाचा मुद्दा तुमचा इथं क्लिअर झाला. आता बघा, शासन निर्णय देण्यात आलेला सन 2024-25. आता पुढचा एक प्रश्न असा की सर मागच्या वर्षी ऍडमिशन केलेली आहे किंवा त्याच्या मागच्या वर्षी केलेली आहे, मग आम्हाला याचा फायदा होईल का? बघा, 2023 मध्ये SEBC ही कॅटेगरी नव्हती, 2024 मध्ये ह्या ऍडमिशन झाल्या. ठीक आहे. आता बघा काय दिलेलं आहे, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यताप्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विना अनुदानित महाविद्यालये ऑब्लिकमध्ये तंत्रनिकेतन दिलेलं आहे आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या राज्यातील सामाजिक व आर्थिक मागास प्रवर्ग. म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा की तुम्ही जर का समजा मागच्या वर्षी कुठे प्रवेश घेतला असेल, मग आता त्यामध्ये इंजिनिअरिंग आहे, त्यामध्ये मेडिकल आहे, तर जर समजा तुम्ही तसं काही केलेलं असेल तर आता स्कॉलरशिपसाठी तुम्हाला उत्पन्नाची अट नाही. थोडक्यात नॉन क्रिमिलेयरवर तुम्ही स्कॉलरशिपसाठी ऍप्लिकेशन देऊ शकता. तर हा जो निर्णय आहे तर हा आहे 29 जानेवारीचा. तर याला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अगोदरच शेअर केलेला आहे, बाकीचे सुद्धा मी शेअर करून देईन. आता बघा, जर समजा आपण विचार असा येतो मनामध्ये की आता हे जर SEBC साठी आहे तर मग OBC आहे, VJ आहे, NT आहे. कारण काय आहे की SC ST वाल्यांना तर अगोदरच फी माफी असते. पण आता ह्या ज्या कॅटेगरीज आहे बाकीच्या OBC, NT, VJ, NT, S NT, तर यांच्यासाठी नेमकं काय आहे, EWS साठी काय आहे, ओपन साठी काय आहे, तर यामध्ये हे जे हे PDF, तर हे एकदा बघू आपण. बघा, आता जर यावर जर का आपण क्लिक केलं तर हा जो GR आहे तर हा GR नेमका कधीचा आहे, तर हा आहे 20 सप्टेंबर 2024चा. यामध्ये काय देण्यात आलेलं आहे तर वरती बघू शकता तुम्ही, जसं समजा SEBC वाल्यांसाठी आहे तर तोच मजकूर इथं बघा, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग हे सगळे जे विद्यार्थी आहेत तर यांना नॉन क्रिमिलेयर बंधनकारक करण्याबाबत थोडक्यात यांची सुद्धा जी अट होती उत्पन्नाच्या दाखल्याची तर ती कॅन्सल करण्यात येण्याचा आली असा GR होता हा 20 सप्टेंबर 2024चा. आता यामध्ये काय देण्यात आलेलं आहे बघा, तर हे बघा, इथून आपल्याला रीड करायचं आहे. हे राज्यातील शासकीय या सेंटेन्स पासून रीड करायचंय. बघा, राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विना अनुदानित कायम विनाअनुदानित महाविद्यालय ऑब्लिक तंत्रनिकेतन, म्हणजे मागच्या GR सारखं आहे. अगोदर मी तुम्हाला दाखवला नेमका काही सेकंदापूर्वी तो. आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या. आता हे पुढचं थोडं बदललेलं आहे. अगोदर तिथे SEBC होतं, पण आता इथं काय आलेलं आहे, विमुक्त जाती, भटक्या जमाती, तर हे सगळ्या ज्या कॅटेगरीज आहे, इतर मागास प्रवर्ग म्हणजे थोडक्यात OBC, NT, VJ, विशेष मागास प्रवर्ग, हे सगळे जे आहेत तर यांच्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती बंधनकारक करण्यास शासनाने मान्यता देण्यात दिलेली आहे आणि त्यांना नॉन क्रिमिलेयर सादर करणं बंधनकारक आहे. तर हे असं देण्यात आलेलं आहे. आणि उत्पन्नाची जी अट आहे तर ती रद्द करण्यात आलेली आहे. हे बघा इथं दिलेलं आहे, उत्पन्नाची अट रद्द करण्यात आलेली आहे. तर त्यामुळं आता आपल्याला OBC मध्ये आपण VJ मध्ये, मग सर आम्हाला पण उत्पन्नाची अट राहील का काही? तर या GR नुसार तर उत्पन्नाची अट सप्टेंबर 2024 मध्येच काढण्यात आलेली होती. पण आता याच्यावर अजून आता नेमकं काय झालं, तर यासाठी आपण काय करू, तर हे जे PDF आहे हे वालं, तर हे एकदा ओपन करू. आता बघा याच्या अगोदरच आहे बरं का. आता हे कधीच आहे पहा, 13/9/2023 मधलं हे PDF आहे. तर काय झालं होतं की आता कॉलेजवाले काय करतात, आता OBC ला अगोदर पण होतं की अर्धी स्कॉलरशिप मिळते जर उत्पन्न 8 लाखाच्या आता असेल तर, अगोदर 2023 मध्ये. पण कॉलेजवाले काय करायचे की ओपनचाच फीचा डिमांड करायचे, तर त्यासाठी हे दिलेलं आहे बघा. हे जे आहे तर हे प्रति प्राचार्य अधिष्ठाता, म्हणजे जे पण समजा आपले वैद्यकीय महाविद्यालयाचे जे पण प्राचार्य असतील तर त्यांच्या नावानं हे एक पत्र आहे. तर यामध्ये काय देण्यात आलेलं आहे विषय बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पात्र विद्यार्थ्यांकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्काची 50% रक्कम शिक्षण संस्थांनी न घेण्याबाबत. तर आता हा विषय, तर यात नेमकं काय काय झालेलं आहे तुम्ही बघू शकता की राजर्षी शाहू महाराज राज्य शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शासनाने विहित केलेल्या शिक्षण शुल्काच्या 50% इतकी रक्कम शिष्यवृत्ती स्वरूपात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पात्र विद्यार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यावर जमा करण्यात येत आहे. सदर शिष्यवृत्ती रक्कम प्राप्त झाल्यावर विद्यार्थ्यांनी संबंधित महाविद्यालयास अदा करावयाची आहे. म्हणजे थोडक्यात जर का महाविद्यालयाने जर का ओपनची फीस जर का घेतलेली असेल आणि आता जर का विद्यार्थ्याची स्कॉलरशिप जर का बँकेच्या त्या कॉलेजच्या खात्यावर आली असेल बँक अकाउंटवर, तर त्यांनी त्या विद्यार्थ्यास ती देय करावी. ओके, तर हा असा एक पत्र होतंय. तर हे होतं 13/9/2023चं.
आता हे पण एक या ठिकाणी PDF आहे, तर याला पण आपण बघूया. बघा, प्रवेश आकारणी, तर हे पण कॉलेजला नेमक्या सूचना आहे. बघा, हे कधीच आहे, तर हे आहे 16/10/2023चं. आणि यात काय केलेलं आहे बघा, शिष्यवृत्ती योजनेकरता पात्र विद्यार्थ्यांकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्काची रक्कम न आकारण्याबाबत. आता जर समजा बरेच कॉलेजवाले काय करायचे की ओपनच्या फीजची डिमांड करायचे, त्याशिवाय ऍडमिशन करायचे नाही, बेजार करायचे. तर त्यामुळं बऱ्याच पालकांनी मेल केले, हे सगळं झालं. तर त्यावेळेस हे असे पत्र, हे असे GR जे तर ते काढण्यात आलेले आहे. आता यामध्ये जर का आपण बघितलं समजा, तर हे पत्र नेमकं कोणाचं, तर आयुक्त वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य. ओके, तर यांचं हे लेटर जे आहे तर यामध्ये आपल्याला काय दिलेलं दिसतं, तर जो पण आपलं शासनाचा अगोदरचा जे GR आहे तर त्या GR नुसार ज्यांना स्कॉलरशिप मिळते तर त्यांच्याकडून त्याच प्रकारे फीज आकारण्यात यावी, तर हे असं सुचवण्यात आलेलं आहे. थोडक्यात आता हे सगळे PDF जे आहेत तर हे सगळे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला तर शेअर करूया. पण या दरम्यान तुम्ही जर समजा आतापर्यंत लाईक केलं नसेल तर नक्की एक लाईक करा. या व्यतिरिक्त अजून काही क्वेश्चन असतील, मी पर्सनली तुम्हाला रिप्लाय करतोय, तर त्यामुळं कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आज आपण थांबूया. Okay, bye.